चांदूरबाजार तालुक्यात तहसीलदार पद तात्पुरते असल्याने नागरिकांना आपल्या कागदोपत्री कामात अडचण निर्माण होत होती. आता मात्र प्रशासनाने नागरिकांच्या समस्याची दखल घेत येथे कायम तहसीलदार पदावर रामदास शेळके यांची नेमणूक केली. हीच माहिती आमच्या सिटी न्यूज सह इतर माध्यमांनी रेटून धरल्याने आता चांदूरबाजार तालुक्यात कायम तहसीलदार पद यासोबतच 3 नायब तहसीलदार पदाची नेमणूक करण्यात आली आहे.
चांदूरबाजार तहसील कार्यालय आतापर्यंत प्रभारी तहसीलदारवरच सर्व कार्यप्रणाली सुरू होती. अशात नागरिकांच्या अडचणी आणि कर्मचाऱ्यांना होणाऱ्या समस्यांचा वृत्तांत याआधी आमच्या सिटी न्यूज चॅनलसह इतर प्रसारमाध्यमांनी प्रसारित केला होता. आगामी उत्सव व सण तसेच निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नियमित तहसीलदार व नायब तहसीलदारांची पदे भरणे आवश्यक असल्याचा पाठपुरावा सुद्धा वृत्तांताच्या माध्यमातून प्रसारित केला होता. आता अखेर याचीच दखल घेऊन प्रशासनाने चांदूरबाजार तालुक्यात कायम तहसीलदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. पालघर ठाणे येथून प्रशिक्षण घेऊन चांदूरबाजार तहसील कार्यालयात तहसीलदार पदाचा कार्यभार सांभाळणारे रामदास शेळके यांना तलाठी ते थेट तहसीलदार पदी नियुक्ती करण्यात आले. रामदास शेळके यांचे शिक्षण BSc agro Pune झाले. एक वर्ष त्यांनी तलाठीपदी कामकाज केले, तर 9 वर्ष विक्री कर निरीक्षक पद सांभाळले आहे. 2022 मध्ये पालघर व वसई येथे अप्पर तहसीलदार म्हणून कामकाज केले. तेथून थेट चांदूरबाजार तहसीलदारपदी त्यांची नियुक्ती झाली. तहसीलदार म्हणून शेळके यांचे चांदूरबाजार ही पहिलीच नियुक्ती आहे. चांदूरबाजार तहसीलदार रामदास शेळके यांना येथे अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. चांदूरबाजार तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना रॉयल्टी व ओव्हरलोड मुरुम तस्करी तसेच चांदूरबाजार तालुक्यातील नदीपात्रातील बेधडकपणे चालणारी रेती तस्करी, तहसील कार्यालयातील प्रसाधनगृहात अस्वच्छता, नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, तहसील कार्यालयातील पुरवठा विभागातील सर्व पदे रिक्त आहे. पुरवठा विभागाचा प्रभारी कारभार सुमेध सोनवणेकडे तर महसूलचे कनिष्ठ लिपिक इंगोले यांच्याकडे गोडाऊन कीपरचा कारभार आहे. तहसील कार्यालयात कर्मचारी वेळेत येत नाही, त्यांना वेळेचे बंधन नाही. तहसील कार्यालयाच्या आवारात अस्ताव्यस्त उभे राहणारे वाहने, नागरिकांना तहसील कार्यालयात जाताना होणारा त्रास, तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणात दलालाचा वापर आहे. आता मात्र या सर्व बाबीकडे लक्ष आणि कारवाई करण्यासाठी तहसीलदार रामदास शेळकेसह नायब तहसीलदार लक्ष्मीकांत तिवारी, अनिल चौरे, मनोज सोनारकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.